आठवीमध्ये पण हा आपल्या विज्ञानाच्या पुस्तकामध्ये आहे. मी तुम्हाला प्रयोगाचं नाव सुद्धा सांगणार नाही, त्यामागचं लॉजिक प्रयोग सांगितल्यानंतर तुम्हीच मला सांगायचे. मी फक्त तुम्हाला प्रयोगाचं डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवणार आहे आणि त्यामागचा रिझल्ट काय आहे ते तुम्हीच सांगायचं मला. बघा, प्रयोगासाठी लागणारं साहित्य म्हणजे दोन ज्या आहेत का त्या प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, एक पेनची रिफिल आहे, पाणी आहे. आणि आपण काय केलंय, दोन्ही प्लास्टिकच्या बॉटलला खिळ्याने छिद्र केलंय आणि पेनची जी रिफिल आहे ती रिफिल काय केली आहे, त्या बॉटलमध्ये आपण घुसवली आणि पाणी किंवा हवा बाहेर जाऊ नये म्हणून त्याला काय केले आपण एम सील लावलेले आहे. बघा, त्यापूर्वी मी दुसरा एक एक्सपेरिमेंट दाखवतो. बघा, ही पाण्याने भरलेली काय आहे, बॉटल आहे. हिला मी काय केले माहितीये का, हिला 3-4 छिद्र केलेत बरं का. हिला 3-4 छिद्र आहेत. बघा, छिद्र केले असताना सुद्धा काय व्हायला, याच्यातलं पाणी जे आहे का ते बाहेर येत नाहीये. यायले का नाही. बघा, आता मी काय करतो, धर काय होते सांगा, सांगा काय आहे प्रयोगाचं नाव? हावेचादाब, बरोबर आहे. म्हणजे ऍटमॉस्फेरिक प्रेशर हे जे आहे, ऍटमॉस्फेरिक प्रेशरमुळे काय झालं, हवेच्या दाबामुळे काय झालं माहितीये का, आपण ज्यावेळेस झाकण काढलं त्यावेळेस काय झालं, हावेचादाब जे आहे का त्या पाण्याच्या बॉटलमध्ये गेला आणि त्या हवेच्या दाबामुळे, त्या ऍटमॉस्फेरिक प्रेशरमुळे काय झालं, त्या छिद्रावाटेने पाणी बाहेर पडलं. जसंच मी काय केलं, ते झाकण बंद केलं, झाकण बंद केल्यानंतर काय झालं, ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे होतं ते सगळं झिरो झालं होतं, तिथं हवेचा दाबच नव्हता. हावेचादाब नसल्यामुळे काय झालं, पाणी बाहेर आलंच नाही. आता मी काय केलं, झाकण बंद केलं, त्यामुळे तिथे ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे का ते नाहीये, त्यामुळे पाणी बाहेर येत नाहीये. जसंच मी झाकण काढलं काय होईल, पाणी बाहेर येईल. म्हणजे ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे, हावेचादाब जे आहे का ते वाढला, त्यामुळे पाणी बाहेर आलं. आता बघा, दुसरा एक प्रयोग आहे. दोन ज्या बॉटल घेतल्यात त्यामध्ये काय केलं आपण, एका बॉटलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बॉटलमध्ये पाणी वगैरे नाही. आता बघा, आपण काय केलंय? झाकण बंद केलेलं आहे. झाकण बंद केल्यामुळे काय झालं माहितीये का, की इथं जे काही हवेचा दाब नाहीये त्यामुळे एका बॉटलमधलं पाणी दुसऱ्या बॉटलमध्ये जात नाही. कारण झाकण कसं आहे? झाकण कसं आहे? बंद आहे. झाकण बंद असल्यामुळं म्हणजे ह्या बॉटलमधलं पाणी जे आहे का त्या दुसऱ्या बॉटलमध्ये जात नाहीये. आता बघा काय कर, हे झाकण काढा हळूच. बघा, आता झाकण काढल्यामुळे काय झाले बघा, ह्या बॉटल मधलं पाणी जे आहे का इकडच्या बॉटलमध्ये चाललंय, चाललंय. इकडचं पाणी जे आहे का इकडच्या बॉटलमध्ये चाललंय, थेंब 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 चाललंय. हे कशामुळे व्हायलंय माहितीये का? हवेच्या दाबामुळे. ज्यावेळेस आपण झाकण काढलं त्यावेळेस हवेचा दाब वाढला आणि हवेचा दाब वाढल्यामुळे काय व्हायलंय, ह्या बॉटलमधलं पाणी ह्या बॉटलमध्ये चाललंय. आता आपण काय करू माहितीये का, परत ते झाकण जे का ते बंद करून टाकू. झाकण बंद कर. बघा, आता झाकण आपण बंद केले, आता पाणी चाललंय का? आता पाणी जात नाहीये. का जात नाहीये? कारण तुम्ही जसं झाकण बंद केलं तसं काय होतं माहितीये का, ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे, हवेचा दाब जे आहे का ते एकदम कमी होऊन जाते किंवा झिरो होऊन जाते. त्यामुळे पाणी जे आहे का ते एका बाटलीमधून दुसऱ्या बाटलीत जात नाही. तर हा साधा सिंपल प्रयोग होता कुठला? हवेचा दाब, त्याला आपण म्हणतो ऍटमॉस्फेरिक प्रेशर. आणि SI unit जे आहे ऍटमॉस्फेरिक प्रेशरचं ते काय आहे? पास्कल आहे. Pascal, PASCAL, Pascal. The SI unit of atmospheric pressure is Pascal. आणि आपण जे आहे हवेचा दाब ज्या इन्स्ट्रुमेंटमध्ये मेजर करतो त्या इन्स्ट्रुमेंटला म्हणतात बॅरोमीटर. बॅरोमीटर नावाचं उपकरण आहे ज्याद्वारे आपण काय करतो की ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे आहे का ते आपण मेजर करतो. तर खूप साधा आणि सोपा प्रयोग होता हा, जे की हवेच्या दाबासंदर्भात होता. आपण दैनंदिन जीवनामध्ये खूप काही असे उपकरण वापरतो ज्याच्यामध्ये की ऍटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे हवेचा दाब असतोय. जसं की व्हॅक्युम क्लीनर आहे बघा, जे आपल्याकडे ड्रीप स्प्रिंकलर असतात ते झाडांना पाणी द्यायचे, त्याच्यामध्ये पण हे व्हॅक्युम म्हणजे हवेचा दाब हे तत्व वापरून आपण काय करतो, म्हणजे ते ड्रीप स्प्रिंकलर म्हणा किंवा व्हॅक्युम क्लीनर जे आहे का ते आपण हवेचा दाब वापरूनच ते सगळे उपकरण तयार केलेले आहेत. आणि ऍटमॉस्फेरिक प्रेशर कशामध्ये, कोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये मेजर करतो आपण? सांगा इन्स्ट्रुमेंटचं नाव. म्हणजे हवेचं दाब मोजण्याचं उपकरण कोणतं आहे? बॅरोमीटर. कोणतं आहे? आणि SI unit काय आहे? Pascal, PASCAL. त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये PA लिहितात.
कळला का एक्सपेरिमेंट? सोपा आहे, साधा आहे. आणि बघा, आपण दरवर्षी 28 फेब्रुवारीला काय करतो? नॅशनल